dasara melava आणि पत्रकार परिषदेतनं रामदास कदमांनी बाळासाहेबांच्या मृत्यू प्रकरणावरनं मोठे गौप्यस्फोट केले होते. तसंच uddhav thackeray यांच्यावर देखील त्यांनी गंभीर आरोप केले होते. दरम्यान कदमांच्या या सर्व आरोपांना अनिल परबांनी प्रत्युत्तर दिलंय. तर परब यांच्यानंतर आता रामदास कदमांनी देखील पुन्हा आरोप करत अनिल परबांना देखील कोंडीत पकडलेला आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये रंगलेला आरोप प्रत्यारोपांचा हा सामना पाहूयात.
2 दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही?
रामदास कदम यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे.
जे बोललोय ते वास्तव आहे. हाताचे ठसे घेतलेत की नाही उद्धवजी?
आमचं म्हणणं असं आहे की ही नार्कोटिक्स झालीच पाहिजे.
होऊन जाऊ दे एकदा उद्धवजींची आणि माझी नार्कोटिक्स होऊन जाऊ दे.
रामदास कदम साहेबांचा बाण अतिशय योग्य दिशेने चाललाय.
त्या गद्दाराला आणि हरामखोराला मी काय उत्तर देणार नाही.
बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यू प्रकरणावरून चांगलाच वाद पेटलाय. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदमांनी केलेल्या खळबळजनक गौप्यस्फोटानंतर ठाकरेंचे नेते अनिल परबांनी देखील पत्रकार परिषदेतनं कदमांच्या धक्कादायक दाव्यांची पोलखोल केली आहे. बाळासाहेबांच्या निधनानंतर त्यांचं पार्थिव 2 दिवस ठेवल्याचा आरोप रामदास कदमांनी केला होता. त्यांच्या या आरोपांना परबांनी जशास तसं प्रत्युत्तर दिलंय.
शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती कडा माहिती. जबाबदारीने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मोठं विधान करतोय. होय, शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत. आज त्या डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पगावना विचारून घ्या. 2 दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही? काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो 8 दिवस, आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय 8 दिवस.
कुठली बॉडी 2 दिवस अशी ठेवता येते का? कुठलाही मृतदेह 2 दिवस शवपेटीशिवाय ठेवता येऊ शकतो का? या रामदास कदमचं अक्कल गुडघ्यात आहे. 2012ला रामदास कदम कुठल्या बाकड्यावर झोपले होते हा बाकडा मी शोधतोय. मातोश्रीवरती असे कुठल्या बाकड्यावरती कोणाला झोपायला देत नाही.
रामदास कदमांनी केलेल्या धक्कादायक आरोपांनंतर Anil Parab अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहेत. तर महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं, त्यामुळं महत्त्वाचे मुद्दे मागे पडावेत म्हणून अशी वक्तव्य केली जात आहेत असं परबांनी म्हटलं. तर परबांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर रामदास कदमही मृत्यू प्रकरणाच्या सीबीआय चौकशीची मागणी करणार आहेत.
रामदास कदम यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे आणि ह्या अब्रू नुकसानीच्या दाव्यामधना जी रक्कम येईल ती रक्कम दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पाठवायची असा निर्णय मी घेतलेला आहे.
या प्रकरणाबाबत शासनानं सीबीआयची चौकशी करावी म्हणून मी आता पत्र देणार आहे उद्या मुख्यमंत्र्यांना सोमवारी.
बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये 2 दिवस त्यांची बॉडी ठेवली होती का, याबाबत मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून याची CBI चौकशी लावा अशी मागणी मी लेखी आता करणार आहे. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
एवढंच नव्हे तर बाळासाहेबांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांवर देखील रामदास कदमांनी शंका व्यक्त केली होती. बाळासाहेबांच्या मृत्यूची माहिती प्रेस घेऊन का दिली नाही असा सवाल कदमांनी उपस्थित केला होता. त्यांच्या या प्रश्नांना अनिल परबांनी चोख प्रत्युत्तर दिलं.
डॉक्टरांना विचारून घ्या की बाळासाहेब गेल्यानंतर डॉक्टरांनी प्रेस घेऊन का जाहीर केलं नाही, त्याचं कारण उद्धवजींनी द्यावं ना मला. नाही देऊ शकणार, महाराष्ट्राला द्यावं, नाही देऊ शकणार.
ज्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं त्याच्यानंतर ताबडतोब डॉक्टरांचं पॅनल आणि शिवसेनेचे नेते बाहेर गेले आणि त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांचा मृत्यू झालेला आहे. हे खोटं सांगतायत आणि म्हणून आम्ही अब्रू नुकसानीचा दावा आता दाखल करतोय. या अब्रू नुकसानीच्या दाव्यात कोण डॉक्टर आहेत हे डॉक्टर समोर आलेच पाहिजेत.
कारण डॉक्टरांचा उल्लेख केला होता की ते डॉक्टर बाळासाहेबांच्या वरती उपचार करत होते आणि त्या डॉक्टरांचं असं म्हणणं आहे. मग आता Anil Parab त्या डॉक्टरांच्या वरती देखील दावा टाकणार आहेत का पैशांसाठी? पण त्यांच्याकडे पैसे कमी पडले आता. ते पैसे मिळवण्यासाठी आणि गरिबांना वाटण्यासाठी त्या डॉक्टरांच्या वरती देखील Anil Parab करणार आहेत का?
बाळासाहेबांच्या निधनानंतर त्यांच्या हाताचे ठसे घेतल्याचा आरोपही रामदास कदमांनी केला होता. मात्र कदमांनी केलेल्या आरोपांमध्ये कशा प्रकारे तथ्य नाही असं म्हणत परबांनी रामदास कदमांचा समाचार घेतला.
बाळासाहेब गेल्यानंतर डॉक्टरांनी प्रेस घेऊन का जाहीर केलं नाही, त्याचं कारण उद्धवजींनी द्यावं ना मला. नाही देऊ शकणार, महाराष्ट्राला द्यावं, नाही देऊ शकणार. जे बोललोय ते वास्तव आहे. हाताचे ठसे घेतलेत की नाही उद्धवजी? तुमचा मुलगा आहे ना तो बछडू, त्याच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेऊन सांगा की बाळासाहेबांच्या हाताचे ठसे तुम्ही घेतलेत की नाही, आणि घेतले असाल तर त्याचं काय केलं नेमकं?
ते निवडणुकींच्या तोंडावरती असे मुद्दे घेऊन यायचे, उद्धव ठाकरेंना बदनाम करायचं, ही त्याच्या मागची रणनीती आहे. Raj Thackeray uddhav thackeray एकत्र आले तर आपला सुपडा साफ होईल, ही भीती आहे त्यांच्या मनात आणि ह्या भीतीच्या पाठी हे सगळं चालू आहे असं आमचं म्हणणं आहे.
उद्धव ठाकरेंची नार्को टेस्ट करण्याची मागणी रामदास कदमांनी केली होती. मात्र कदमांनी त्यांचीच नार्को टेस्ट करावी, त्यातून सत्य बाहेर येईल असं आव्हान परबांनी केलं. तर कदमांनी देखील परबांचं आव्हान स्वीकारलंय.
2 दिवस शिवसेना प्रमुखांचा बॉडीचा छळ उद्धवजींनी केला हे पुन्हा मी आता जबाबदारीने बोलतोय, खूप जबाबदारीने बोलतोय.
होऊन जाऊ दे एकदा उद्धवजींची आणि माझी नार्कोटिक्स होऊन जाऊ देत, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ देत.
बाळासाहेबांची प्रकृती खूप खालावलेली होती, परंतु त्याचं आता राजकारण करायचं आणि सगळ्या गोष्टींना जे महाराष्ट्रामध्ये आता जे प्रश्न उभे राहिलेले आहेत याच्यापासून यांचं लक्ष बाजूला न्यायचं, हा याच्यामधला कुटील डाव आहे. आणि रामदास कदम आज जे सांगतायत की नार्कोटेक्स करा, माझी नार्कोटेक्स करा, आमचं म्हणणं असं आहे की ही नार्कोटेक्स झालीच पाहिजे. या नार्कोटेक्समधनं सत्य काय ते बाहेर आलंच पाहिजे.
होय, माझी तयारी आहे. उद्या पण, उद्याही माझी तयारी आहे. आणि जर त्यातनं सिद्ध झालं नाही तर तुम्हाला काय सजा द्यायची ते पण सांगा. माझी तयारी आहे बिलकुल.
रामदास कदम यांनी केलेल्या विधानाला नितेश राणेंनी देखील दुजोरा दिला होता. कदमांच्याच वक्तव्याला धरून राणेंनी देखील एक दावा केला होता. दरम्यान यानंतर अनिल परबांनी देखील नितेश राणेंना थेट आव्हान दिलंय.
हो, पण खरंच आहे ना ते. उद्धव ठाकरेंनी याचं उत्तर द्यावं. स्वित्झर्लंडला कोणाला पाठवलेलं होतं, स्वित्झर्लंडवरून कोण येण्यासाठी थांबलेलं आणि म्हणून आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंसाठी सगळी ती प्रक्रिया उशीर करायला लावली, याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यायला पाहिजे ना. रामदास कदम साहेबांचा बाण अतिशय योग्य दिशेने चाललाय, याचं उत्तर दिलं पाहिजे. स्वित्झर्लंडच्या कुठल्या फ्लाईटवरून कोण येणार होतं, त्यासाठी कोण वाट पाहत होतं, कुठल्या कागदपत्रासाठी, कुठल्या प्रॉपर्टीसाठी उशीर केला, उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे.
नितेश राणेंनी कोण येणार स्वित्झर्लंडवरनं त्याची माहिती द्यावी ना. त्याचे कोण पाहुणे आहेत का स्वित्झर्लंडमध्ये जे येणार होते? त्याचे कोण नातेवाईक त्याला माहिती आहेत का की कोण येणार होते? माझं म्हणणं असं आहे की या प्रकरणात ज्याला माहिती आहे त्याने कोर्टात यावं, सांगावं, त्याने विरोधात जाऊन दाखल करावं आणि कायदेशीर मार्गाने ही माहिती घ्यावी ना.
दरम्यान रामदास कदमांनी केलेल्या गौप्यस्फोटानंतर उद्धव ठाकरेंनी देखील कदमांवर सडकून टीका केली आहे. गद्दारांना उत्तर देण्याची गरज नसल्याचं म्हणत ठाकरेंनी कदमांचा खरपूस समाचार घेतलाय.
मी गद्दार आणि नमक हरामांना उत्तर देत नाही. तो माणूस गद्दार आणि नमक हराम आहे, त्या नमक हरामाला मी उत्तर देत नाही आणि देण्याची मला गरज नाही. कारण ठाकरे म्हणजे काय आहे हे अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश ओळखतो. त्याच्यामुळे त्या गद्दाराला आणि हरामखोराला मी काय उत्तर देणार नाही.
आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वैयक्तिक मुद्द्यांवरनं टीका टिप्पणी केली जात असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. रामदास कदमांनी थेट बाळासाहेब ठाकरेंवरूनच उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं. त्यामुळं ठाकरेंच्या शिवसेनेनं देखील आक्रमक पवित्रा घेत कदमांना जशास तसं उत्तर दिलंय. त्यामुळे हा वाद नेमका कुणाच्या पथ्यावर पडणार आणि कुणाला याचा धक्का बसणार हे आगामी काळात स्पष्ट होईल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.